हॅलो फ्रेंड्स, मी Shilpa Deshmukh, SAMS family home किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज आपण खिमा पाव करणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य, त्याच्या आधी आपण मसाल्याचं साहित्य बघूयात. फ्रेंड्स, आपण हा खिमा मी 300 ग्रॅम घेतलेला आहे. याच्यात मी थोडंसं कलेजी पण ॲड केलेली आहे. आज हे बघा, चांगले क्यूब्स असे करून ठेवलेले आहे आणि हा चांगला धुवून ठेवलेला पण आहे. बोनलेस हवं आहे याच्यात, म्हणजे हे हाडं पण नको, ते खाताना मजा येणार नाही. तर काळजी ही घ्यायला पाहिजे की आपण पूर्ण बोनलेसच घ्यायचं आहे आपल्याला चिकन, आणि मस्त असं बारीक काप पाहिजे. तर आता आपण मसाल्याचं बघू. मी दोन मोठे कांदे घेतलेले आहे, बारीक कापून ठेवलेले आहे. 3 टमाटर घेतलेले आहेत, चांगले बारीक कापून ठेवलेले आहे. अजून मी हा कोथिंबीर, आपल्या कोथिंबीरचे दंडे घेतले आहे. अजून 2 मिरच्या घेतलेल्या आहे. 8 ते 10 मी लसूण घेतलेला आहे. अर्धा चमचा मी जिरं घेतलेला आहे. हे मी कांदा सोडून आपण हा मसाला तयार करणार आहे. तर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे हा मसाला खिमासाठी. तर आपण बघूयात आपण बारीक कसं करायचं. आता आपण टमाटर याच्यात टाकू. 2 ते 3 टमाटर आपण टाकणार आहोत त्याच्यात बारीक कापलेले. 8 ते 10 आपण लसूण टाकायचं आहे. हे सांबारचे देठं टाकायचे आपण. थोडीशी आपण सांबार पण ॲड करू, याने चव पण वाढेल. अजून जिरं टाकायचं. आता हे आपण बारीक करून घेऊ, मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हा आपला मसाला तयार झालेला आहे. आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता कढई ठेवूयात आपण. आपण 2 ते 3 चमचे आपण चांगले तेल टाकणार आहोत. खिमा आपला चांगला झाला पाहिजे तेलात, तर तेल जास्तच हवं आहे याच्यात. आता तेल तापू द्यायचं आपल्याला.
फ्रेंड्स, आता म्हणजे खिमा, चिकनचा खिमा म्हणतो आपण, म्हणजे व्हेरायटी खूप असतात. जसं चिकनचा खिमा झाला, चिकन कलेजी खिमा, अंड्याचा खिमा, सोया चंक्सचा खिमा, म्हणजे व्हेरायटी इतकी असतात ना. आणि त्याची पद्धत पण युनिक असतात, हर पद्धत पण वेगळी वेगळी असते. तशी माझी पण पद्धत पण वेगळी आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण आवडेल. आणि अशा माझ्या सोप्या सोप्या रेसिपी असतात, मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर प्लीज मला तुम्ही सबस्क्राईब करा माझं नक्की. हा माझा मसाल्याचा डब्बा आता मी उघडते. याच्यात आपण अर्धा चमचा मोहरी टाकताय, अर्धा चमचा जिरं. मोहरी झाली आपली. आता कांदा आपण ॲड करणार याच्यात बारीक केलेला. कांदा टाकून झालेला, आता चांगला होऊ द्यायचा आहे, गुलाबी कलर येऊ द्यायचा आहे. कांदा झाला आहे, आता आपण याच्यात खिमा टाकणार आहोत. आता ही माझी पद्धत म्हणजे बघा कशी वेगळी आहे. पहिला आपण मसाला टाकून बाकीचं आपण हे टाकतो, खिमा टाकतो किंवा भाजी टाकतो. तर ही मी आता काय केलं आहे, कांदा टाकून चांगला झाल्यावर आता मी खिमा टाकला आहे. आता याला पण आता आपण चांगलं होऊ द्यायचं आहे. खिमाला आपण थोडं शिजू देऊ. तर खिमाला आपण हाफ कुक होऊ द्यायचा आहे. आपण झाकून ठेवून थोडं त्याला शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण विश्रांती घेऊ. आपला हाफ कुक झालेला आहे. आपण हाफ कुक करून ठेवून दिलं आहे, म्हणजे असं थोडं जास्त शिजवायचं नाही ना. हा चिकन खिमा म्हणजे लवकर शिजतो. आपण अशा पद्धतीने शिजवलं थोडं. बघा आता किती डबल झालेला पाक, फोडी बघा डबल झाली आहे. याच्यात आपण मसाला ॲड करणार. मसाला पण टाकून झाला आहे. आता याला पण शिजवायचं आहे मसाल्याला.
याला पण आपण थोडा वेळ शिजू देऊ. हा याचा कच्चापणा निघाला पाहिजे मसाल्याचा पण, आणि पाणी आटू द्यायचं आहे. आपण चेक करणार आता. बघा पाणी पण आटलं आहे. बघा अजून मी याच्यात मसाले पण ॲड केलेले नाही आहे. त्याचं पाणी, चिकनचं पाणी सुटतं ते पूर्ण आटलेलं आहे. आता मी याच्यात मसाले टाकत आहे. अर्धा चमचा हळद, 2 चमचे मी तिखट टाकलेलं आहे, 1 चमचा धने पावडर, स्वादानुसार मीठ टाकत आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अजून हा चिकनचा मसाला आहे अर्धा चमचा, तो पण ॲड करत आहे मी. आता चांगला कालवून घ्यायचा आहे. आता पूर्णपणे चांगला मसाला कालवून घ्यायचा आहे. त्याला मसाले टाकून झाले आहे. याच्यात थोडं पाणी ॲड करते मी. आणि झाकून ठेवून द्यायचं आहे पुन्हा शिजण्यासाठी. आपण चेक करू, झाकण उघडते मी. बघा ती टेम्पटिंग दिसत आहे. वा, चेक करू आता आपण भाजी झाली आहे का. झालेली आहे, डन झाली आहे भाजी. फ्रेंड्स, आपली ही खिमा पाव भाजी तयार, म्हणजे बघा प्लेट छान सजलेली आहे, एकदम टेम्पटिंग दिसत आहे मस्त. अशा पद्धतीने तुम्ही खिमा करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल माझी रेसिपी. मला तुम्ही माझ्या चॅनलमध्ये तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक अजून शेअर करत चला आणि मला असंच प्रेम करत राहा. Thank you.